जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज आपण आलो आहोत Kolhapur मध्ये कुंभार गल्ली येथे. आपण मला काय म्हणायचं, आता जे गौरी गणपती बसवतात ना, तर हे दोन्ही असं घ्यावंच लागतं का ही जोडी?
हा. अ, म्हणजे कोणी कोणी घेतो, म्हणजे ज्यांना आवडेल.
मग कंपल्सरी नाहीये ना ही जोडी घ्यायची?
कंपल्सरी असं नाही, कंपल्सरी घेतली तर ही आहे खालची रेग्युलरची, किंवा चेहरे पण घेतात.
अशी का? बरं, आता ही जी जोडी आहे ह्याचं काय म्हणालात तुम्ही?
साधा. ही बारा हजारची आहे ही जोडी.
ओके.
ती घेतला तर ती जोडी जोडी साडेसात हजार.
ही
हा. आणि हा स्पेशल चेहरा आलाय तिथं म्हाळसाचा.
साडेसात हजार. हां,
तो एक.
हे किती? हे किती?
तो म्हाळसाचा चेहरा आहे तो तीन हजारचा आहे.
तीन हजार.
हा, आणि हा पण अमरावती पॅटर्न आहे, हा तीन हजारचा.
हा का?
हा.
बरं, आता ही फक्त गौरीचे मला ही जी बॉडी आहे ना, ह्याचं तुम्ही तीन हजार सांगताय पूर्ण बॉडी?
हा, नाही नाही, फक्त चेहऱ्याचे तीन हजार.
मग फक्त चेहरा का बरं एवढं असं खासियत काय आहे?
हा. तो स्पेशल आहे चेहरा. हा, हात आणि हे, हा ह्या.
ही का? ह्या का? हां,
ती चार हजारला जोडे.
ही चार हजार जोडी.
हा, ती चार हजारला जोडे.
आणि हे जे आहेत हे?
परत परत हे रेग्युलर आपले, मग कोण बजेटनुसार घेतात किंवा पहिल्या पद्धतीवरती हे आहेत. हे ही बाराशेला जोडी आहे अशी.
हां,
ही ही तर हा.
ही ही
हा, बाराशे रुपये जोडी.
आणि स्टार्टिंग काय आहेत रेट?
स्टार्टिंग काय मग?
ओके, ही जोडी.
हा, ही जोडी. आणि हा चेहरा किती पासून आहे? हा, तीनशे पासून पुढे आहे.
हां, तीनशे पासून. तेच ते मी म्हणाले की प्रत्येकजण जसं दो- अ, एवढा जर नाही घ्यायचं झालं तर.
एकदम नाही घेऊ शकत नाही.
हं.
हे असे स्टँडवरचे चेहरे.
हा, ओके.
फायबर मध्ये पण आहे बघा हे.
हां हां, फायबर म्हणजे काय आहे हे?
फायबर पूर्ण म्हणजे हे होत नाही.
ही ना?
हा, त्याला चेहरा घालायला पाहिजे. घालाय.
पण फायबरमध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे का रेटमध्ये जास्त?
हो हो.
किती रेटमध्ये फरक पडतो?
फायबर हा तीस हजारला जोड आहे पूर्ण फायबर, म्हणजे काही होऊ शकत नाही ना त्याला.
हां हां.
प्लास्टिकच.
लाईफ टाईम, कायमचं लाईफ टाईम जाते.
ओके.
प्लास्टिकच.
Life time.
ती पण फायबर आहे?
हा, ती पण फायबर आहे. ही नाही, ही पीओपी मधली आहे, फक्त हाईट जास्त आहे ती आहे.
पी ओ पीमध्ये. हां,
ती ही इकडची बारा हजारची जोडी आहे ही.
मस्त.
मोठे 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 हत्ती आहेत आता.
हां. आणि हे जे आहे ना, ही बॉडी जरा अ, ह्याची वाटते मला, कापडी आहे.
कापडी बॉडी.
ह्याचे काय रेट आहे?
ही जोडी पंधराशे रुपये.
जोडी पंधराशे. समजा आम्हाला अ, म्हणजे अ, महादेवांचं घ्यायचं नाही, तर फक्त ते गौराईचंच दोन घ्यायचं असेल तर त्याचे रेट पण सेम पंधराशेलाच.
तर पंधराशे ला जोडी. रेट सेमच.
ओके. अजून काय आहे? हे पण फक्त हात आहेत ना?
हे कापडी हात आहेत, फोल्डिंगचे हात आहेत.
हात आणि पाय.
हा, लहान बाळांचं पिलवंड आहे.
ते कस त्याचं काय रेट आहे हात आणि पाय?
कापडी हात साडेतीनशे रुपये जोडे आहे आणि शंकराचे हात साडेचारशे रुपये जोडे आहे.
हां. आणि हे जे छोटं हे आहे ते छोट्या मूर्ती?
छोट्या मूर्त्या त्या गौरीची पिलवंट म्हणून वापरतात. बाळ.
हां, मग ते ते कसं?
हे मोठ्यामध्ये, हे फायबर मध्ये, हे मुखवट्यासकट पंधरा हजार रुपये जोडे आहेत.
हं.
पूर्ण उभा.
ओके, फायबरमध्ये.
आणि नुसते चेहरे घेतले तर हे पंचवीसशे रुपये जोडे आहे आणि हे छोटेवाले आहेत ते हजार रुपये जोडे आहे.
हां, पंचवीसशे आणि हजार जोडी.
हजार. हा हा.
फक्त हे चेहरे. ओके. आणि पाय?
हे पाय पण हात आहेत, हे नवीन मध्ये आले.
ह्याचे काय आहे? पाय मोठे आहे तो.
पाय.
पायांचं काय आहे? हां, हे कितीचे?
हे हजार रुपये जोडे आणि हे आहेत हे बाराशे रुपये जोडे.
अरे वा, मस्तच आहेत.
हे पाचशे रुपये जोडे.
हां, हे पाचशे जोडी.
आणि त्यातले रेग्युलर साध्यामध्ये आहेत ते दोनशे रुपये जोडे.
दोनशे रुपये जोडी. हे थोडीशी मोठी आहेत आणि हे छोटी आहेत. ओके. आणि हे गणपती बाप्पा.
गणपती.
हे तुमचं कोल्हापूरसाठीच असेल फक्त ना?
हो.
थांबा एक मिनिट, जवळून आ
छान आहे. छान आहे.
हत्ती ते मग ह्याच्यासाठी असेल, मंडळासाठी.
होय, मंडळा घरगुतीसाठी पण नाही.
हा, घरगुतीसाठी पण घेतात.
आपल्याला बघायला येते ना हत्ती, म्हणून म्हणतो.
हम्म.
कलर.
बरं, मग आता ते हत्ती जे आहेत, हां, हं, हे बघा, हत्ती हत्ती आणि गणपती बाप्पा.
आतमध्ये पूर्ण झालेलं आहे. साडेसात हजार रुपये जोडे.
बरं, ह्याचं कसं आहे रेट?
तो पंधरा हजारला आहे.
पंधरा हजारला नाही,
एक
कशात आहे हा?
हत्तीवरचा गणपती.
नाही ना, ते ह्याचं आहे ना, आपलं पी ओ पी आहे ना.
हा,
हत्तीवरचा गणपती जे आहे ते पंधरा हजार. हे
हा
हत्ती सहित.
हा, हत्ती साईज.
हे कशामध्ये हे मटेरियल?
पीओपी आहे.
पी ओ पीमध्ये.
याच्यापेक्षा छोटे अजून हत्ती येतात का आपल्याकडे?
छोट्या हत्ती नाही चालेल, कलर व्हायचे.
घरी वगैरे ठेवायला असं
कलर व्हायचे.
आणि हे बाकीच्या पण इथं मूर्ती आहेत बरं का, बाकीच्या पण मूर्ती आहेत.
आहेत का बघा.
त्या सगळ्या बुकिंगच्या आतमध्ये.
होय. हत्ती पण छान केले,
हा, आणि कलर झाले की एक
मस्त दिसणार आहे.
मला घरी ठेवा.
आणि तुम्ही ऑनलाईन देता की फक्त इथंच यावं लागेल हो?
नाही, ऑनलाईन बुकिंग होऊ शकते.
ऑनलाईन होऊ शकतं?
होऊ शकते.
बरं, म्हणजे तुमचा नंबर मला डिस्क्रिप्शनमध्ये द्यावा लागेल ह्यांचा. तुमच्या दुकानाचं नाव काय?
S K arts.
S K arts म्हणून आहे, यांचा नंबर देईन. ऑनलाईन बुकिंगसुद्धा होतं. बरं, ऑनलाईन बुकिंग करताना तुम्ही सी ओ डी वगैरे म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी जे चार्जेस असतात ते घेता का? शिपिंग चार्जेस घेता का?
म्हणजे पाठवायचे पाठवायचे ना?
म्हणजे हां, पाठवायचे चार्ज घेता?
हा, ते हो.
ओके. ते ब
ते मधले ते स्पेशल चेहरे ते अमरावतीचे आले
हे का? कुठे? हे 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 हां.
मधले. हे चंद्रकोर, हे टिकलीचे वेगळे आहेत ना, स्पेशल मध्ये अमरावतीचे.
हां, कसला सुंदर दिसतोय चेहरा. किती सुंदर आहे. हे अमरावती.
हा,
बरं, आणि हे?
हा पण आप- अमरावतीचा आहे, आपल्या इथला Kolhapur मधला आहे.
Kolhapur मधील आहे.
हा, हे सगळे Kolhapur आहेत.
ओके. ह्याला शाईन आहे बरं का ह्याला.
हा, ग्लॉसी मध्ये येतात.
बरं, आता ह्याचे हां, ह्याचं जे दर असतात तुमचे ते स्टार्टिंग काय आहेत? आता हा अमरावतीचा मला एक सांगा.
हा तीन हजार रुपये.
तीन हजारला.
हा, एक स्पेशल मध्ये चेहरा येतोय तो.
एक की जोडी? एक. हो का?
हम्म.
बरं, ह्याच्यामध्ये कमी रेटचे जे काय आहे ते दाखवा ना आम्हाला.
कमी रेटचे पाहिजेत का?
हं. समजा काही लोकांना कमी ह्याचं हवं असेल.
हा, आता ही रेग्युलर मध्ये येतात, चारशे पासून स्टार्टिंग आहे.
चारशे.
हा, एक
एक की जोडी? एक.
आता शंकर आणि ही गवर जर घेतली तर हजार रुपयाला जोडी बसते.
हां. हजार रुपयाला जोडी.
हा,
ओके. बरं, म्हणजे ह्याचं हे जे फिनिशिंग वगैरे हे पण छान आहे बरं का. हे सुंदर आहे.
छान आहे.
चेहरे खूप सुंदर आहेत. एकदम सुंदर आहेत.
जोडी हजार रुपयाला बस.
मस्तच आहे, मस्तच. हजार रुपये जोडी.
हा,
बरं, आता ह्याच्यामध्ये लोकं काही बार्गेनिंग करू शकतात का? की आहे हे रेट फिक्स आहेत तुमचे?
बार्गेनिंग होतंय, बार्गेनिंग थोडंफार होतं, करू शकतो.
करू शकतात ना? हां, ठीक आहे. मग असू दे. थोडंफार होऊ शकतंय.
हा, थोडंफार होऊ शकतं.
ओके. मस्त. तर खूप आहे इथं, खूप आहेत.
होय. बुकिंगचे पॅकिंग करून ठेवली.
याच्या व्यतिरिक्त ज्वेलरी पण मिळते का तुमच्या इथं?
ज्वेलरी पण भेटते की.
हां.
ज्यांना ज्वेलरी हवी असेल गौरीची त्यांना भेट.
म्हणजे गौरीची. आता हे जी बॉडी आहे की नाही बघा, आता ही थोडीशी मगाशी दाखवली त्यातलीच आहे का ही?
अं, ही होय, ही आता इथं उभा केली त्यामध्ये.
हां. हां, ही अशीच आहे का?
हो, फुल बॉडी.
साडेसात हजार रुपये जोडी.
साडेसात हजार जोडी.
जोडी.
बरं, आता ह्याच्यामध्ये आम्हाला फक्त गौराईच दोन घ्यायचे असतील तर तिथं तोच रेट लागणार, साडेसात हजारला दोन.
हां, तरी रेट तोच रेट लागणार. हां,
बरं आत
त्याच्यावरती फक्त चेहरा तुम्ही चेंज करून घेऊ शकता.
ओके, म्हणजे तुम्ही फक्त बॉडीचा रेट सांगितला आम्हाला.
हां, आता हां, हा चेहरा तुम्ही त्याच्यावरती यूज करू शकता. तो मी अमरावती लावलाय.
हं. हां, ठीक आहे.
त्याच्यावरती रेग्युलर चेहरा हा असा आहे.
ते म्हणजे ते आमच्या ह्याने हां. मस्त आहे बरं का, ग्लॉसी आहे एकदम.
होय, हा चेहरा आमच्या इथल्या ह्या कोल्हापुरी गौरी म्हणायची.
होय का?
हो.
बरं, कोल्हापुरी मस्तच आहेत, सुंदरच. आंब मस्तच बरं का, मस्तच.